नमस्कार मित्रांनो, मी निवडून आले असते तर pankaja Munde यांचं सूचक वक्तव्य काय आहे बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघून घेऊया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लोकसभा निवडणुकीत एनडीएला बहुमत मिळालं, केंद्रात एनडीएचं सरकार स्थापन झालं, पण लोकसभेच्या निवडणुकीत अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाला समोर जावं लागलं. यामध्ये Beed लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांचा मोठा मताधिक्याने विजय झाला, तर भाजपाच्या नेत्या pankaja Munde यांचा पराभव झाला. मात्र pankaja Munde यांचा पराभव जिव्हारी लागल्याने त्यांचे दोन कार्यकर्त्यांनी आत्महत्या केल्याची घटना घडली. यानंतर pankaja Munde यांनी त्या कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन कुटुंबांना सांत्वन केलं. यावेळी बोलताना pankaja Munde यांनी सूचक वक्तव्य केलं, मी निवडून आले असते तर हिरो झाले असते, पण मी हिरो झालेले कुणाला कसं आवडेल असं pankaja Munde यांनी म्हटलं. त्यांच्या या विधानांचा रोख नेमकी कुणाकडे आहेत याबाबत आता तर्कवितर्क लावले जात आहेत. निवडणुकीचा पराभव झाला म्हणजे मी संपले का? निवडणुकीत पराभव झाला म्हणजे संपले असं होत नाही. मला किती मतदान झालं आहे या देशात पहिल्या 5 मध्ये मला मते पडले आहेत, 6,77,000 मते पडले आहेत. अजूनही 3,000 मते पडले असती तर मी निवडून आले असते. मी निवडून आले असते तर हिरो झाले असते, पण मी हिरो झालेले कुणाला कसे आवडेल असं pankaja Munde यांनी म्हटलं. आता आक्रोश सुरू आहेत, पण मी काय उत्तर देणार? आता जे चाललेलं आहे ते यासाठी चाललेलं आहे की 2019च्या निवडणुकीत माझा पराभव झाला. 5 वर्ष pankaja Munde यांचे बरोबर आम्ही कार्यकर्त्यांनी वनवास भोगला. आता पुन्हा लोकसभेच्या निवडणुकीत पराभव झाला, त्यामुळे माझं आता काही होणार नाही अशी भावना लोकांची झाली आहे. मला काहीतरी द्या यासाठी माझी लढाई नव्हती. लोकसभेचं तिकीट जाहीर झाल्यानंतर मला कळलं की मी लोकसभा लढवणार आहे. मी लोकसभेच्या निवडणूक लढवावी हे पक्षाने जाहीर केलं. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान होतील आणि देशाचं चांगलं होईल या भावनेतून मी लोकसभेची निवडणूक लढवली असेही त्या म्हटल्या. आता सगळं सोडून घरी बसायचं असलं तर विधानसभा झाल्याशिवाय काही करायचं नाही. आधी 5 वर्ष वाट पाहावी लागली, आता 3 महिने वाट पहा असं आव्हान pankaja Munde यांनी केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.